रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं चौथं प्रवचन आपण आज पाहणार आहोत. सांख्ययोगच आहे, म्हणजे दुसरा अध्यायच आहे. त्याच्यातली तीनशे एकोणचाळीसावी तीनशे एकतीसावी ओवी आपण आज पाहणार आहोत. म्हणून विषय हे आघवे सर्वथा म्हणून सांडावे, मग रागद्वेष स्वभावे नाशतील. याचा अर्थ असा आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की सर्व विषय मनातून काढून टाकावे, म्हणजे राग द्वेष आपोआप नष्ट होतील. खूप जणांचा प्रॉब्लेम असतो, यांना खूप लवकर राग येतो, त्यांना सारखा दुसऱ्याचा द्वेष वाटतो. त्याची कारणं त्यांना समजत नाही, त्यांना वाटतं तो आपला एक स्वभाव आहे, लवकर राग येतो. पण राग का येतो याचं मूळ आपल्याला शोधलं पाहिजे. स्थितप्रज्ञ मनुष्याची लक्षणं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगतात ते की विषयाच्या अतृप्तीमुळे माणसाला राग येतो आणि तो विकाराकडे वळतो. म्हणजे मला गोड खावंसं वाटतं आणि नाही दिलं तर ते मला राग येतो. मला सिनेमा पाहावासा वाटतो आणि तो मला सिनेमा पाहायला नाही मिळाला तर मला राग येतो, नाही का? मला सुंदर संगीत ऐकायचं असतं, नेमकं कोणीतरी येतं राग येतो. तुम्ही पाहिलं असेल की एखाद्या बाईची आवडती टी व्ही सिरियल चालू आहे आणि त्याच वेळेस नेमके पाहुणे आले तर तिच्या चेहऱ्यावरचं रागाची छटा लगेच लक्षात येते. तिला ते आवडत नाही की मी आवडती सिरियल पाहते आणि नेमके याच वेळेस हे पाहुणे कसे काय टपकले. अशा वेळेस ती अतिथी देवो भव हा धर्म विसरून जाते आणि मग चिडचिड करायला सुरुवात करते. तर हा जो याला म्हणतात विषय वासना. विषय वासना म्हणजे काय, आपल्याला आवडीची गोष्ट मिळावी यासाठी जी मनामध्ये कल्पना तयार होते त्याला म्हणायचं विषय वासना. मनुष्य अनेक चांगले संकल्प करतो. तुम्ही पाहिलं असेल की लोक ठरतात एक तारखेपासून आता मी रोज फिरायला जाणार, मी रोज व्यायाम करणार, नाही नाही मी रोज आता ज्ञानेश्वरी वाचणार. अनेक लोक आम्हाला प्रॉब्लेम देतात, आता मी ना सर मग महाराज उद्यापासून मी ज्ञानेश्वरी वाचणारच, तुम्हाला सांगतोच बघा आठ दिवसात काय काय वाचलं. आठ दिवसांनी भेटलं की नाही हो ते काय झालं, सकाळी ना उठायलाच जमलं नाही, नाही मग ते काय झालं मी उपवास करतो म्हणलं होतं पण मला ते सकाळीच मी काय ब्रेडच खाल्ला, बिस्किटच खाल्लं, असे नाना प्रकारची कारणं आपल्याला ऐकायला मिळतात. भगवान श्रीकृष्ण त्याबद्दल सांगतात ते देखे इंद्रिय आधीन होईजे ते शीतोष्णाते पाविजे आणि सखदुःखी आकळीजे आपण पे.
या विषया वाचून काही आणिक सर्वथा रम्य नाही, ऐसा स्वभावाची पाहे इंद्रियाचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे, का स्वप्नींचा आभासे भद्र जाती. देखे अनित्य तिया परी म्हणून तू अवेरी, हे सर्वता सांगून धरी <clears throat> धनुर्धरा. नाही का? भगवान श्रीकृष्ण सांगतात की माणूस तर चांगला असतो, त्याच्या मनातल्या संकल्पनाही चांगल्या असतात, त्याला काहीतरी चांगलं करायचं असतं, पण ह्या विषय वासना ज्या इंद्रिय आहेत ती ताब्यात नसल्यामुळं त्याला शरीर साथ देऊ शकत नाही. <clears throat> इंद्रियांना काय असतं की त्यांच्या वासना पूर्ण झाल्या की ते आनंदित होत. जिभेला गोड खायला मिळालं, चमचमीत खायला मिळालं की ते आनंदी होतं. डोळ्यांना छान पाहायला काहीतरी मिळालं, सिनेमा पाहायला मिळाला की ते आनंदित होतं. कानाला आपल्याला आवडीचं काय ऐकायला मिळालं की छान वाटतं. गादीवर मऊ मऊ झोपायला आलं, सुंदर मऊ मऊ लुसलुसीत पांघरून अंगावर टाकता आलं की आपल्याला आनंद होतो. पण मग ह्याच सवयी माणसाला लागून जातात आणि त्या नाही मिळालं की त्याला राग येतो. म्हणजे एखादा माणूस अगदी भुकेने आलाय घरी आणि त्यांनी बायको सांगितलं होतं, अगं मला ना आज बटाट्याची भाजी पुरी कर, श्रीखंड कर, आणि बायकोनी काही कामामुळे नाही केलं तर त्याचा संतापाचा अतिरेक होतो, तो बायकोला अद्वा तद्वा बोलून जातो. रोज स्वयंपाक करणाऱ्या माऊलीच्या हातून एखादं मीठ कमी पडलं भाजी तर तो फटकन बोलून मोकळा होतो. तो विचारच करत नाही की ही सामान्य गोष्ट आहे, कधीतरी हातान चुका होऊ शकतात. रोज छान गादीवर झोपणाऱ्या माणसाला जर खाली झोपायची वेळ आली तर तो चिडचिड करतो, काय माणसं तुमच्या घरात गादीसुद्धा नाही. अरे शंभर पाहुणे आले तर शंभर लोकांना गादी कुठून देणार? काही वेळा सतरंजीवर झोपायची सवय पाहिजेच पाहिजे. रोज आपण गाडीवर जातो, एखाद दिवस जर आपल्याला पायी जायची वेळ आली किंवा रिक्षाने जायची वेळ आली की आपण सरकारला शिव्या घालतो, कारण आपल्याला ती गाडीवर स्कूटरवर जायची सवय लागलेली असते. पायी चालायची सवयच बंद झाली. आमच्या वेळेस कॉलेजला संपूर्ण आवार सायकलनी भरून जायचं कॉलेजमध्ये, म्हणजे सगळेजण सायकलच चालत. आता सायकल एक सुद्धा दिसणार नाही, सगळे पोरं गाडीवर येतात. आईबापांची परिस्थिती सुधारली, आईबाप गाड्या घेऊन देतात, पण पोरांना कधीतरी बा आठवड्यातून एकदा तू सायकलवर जायला पाहिजे असं आईबापांनी शिकवलं पाहिजे, पण तसं होत नाही.
आपण आपल्या इंद्रियांचे लाड पुरवत राहतो. रोज मोबाईल पाहतो आपण, चोवीस तास मोबाईल आपल्याजवळ. एक दिवस असं ठेवायचं, बंद ठेवायचं आणि बिन मोबाईलची कामं करायचं. आता ज्यांचा व्यवसाय आहे मोबाईलला आधारित त्यांची गोष्ट वेगळी आहे, पण जे यूट्यूबवर वेळ घालतात, फेसबुकवर वेळ घालतात, व्हॉट्सअपवर वेळ घालतात, त्यांनी एक दिवसभर हे मी काही करणार नाही. उपास कसला तर या तीन गोष्टीनं वापरायचं. अशा गोष्टीचा आपण मनावर ताबा हळूहळू मिळवला पाहिजे. रोज छानछून खातो, एक दिवस शिळं खाऊन पहा, एक दिवस उपाशी राहून पहा, नाही का. गरीब लोक दिवसातून एकदाच जेवतात, ते पण दिवसभर काम केल्यावर त्यांना संध्याकाळी काहीतरी घेऊन खातात. करून पहा ना एकदा, किंवा दिवसभर काही खायचंच नाही, पाणी प्यायचं आणि रात्री जेवायचं. उपास पण घडेल, मंदिराला ताबा पण राहील, नाही का. टी व्ही सिरियल रोज पाहतो, वेळ झाली की आपल्याला वाटतं कधी पाहिजे, एक दिवस मुद्दाम चुकवायची. इंद्रिय ताबा मिळवायचं म्हणजे काय करायचं, त्यांना जे आवडतं ते मुद्दाम करायचं नाही, म्हणजे आपोआप इंद्रियांना सवय लागते. आणि पूर्वीचं मग आपल्याला या गोष्टी नाही मिळाल्या की माणसाला राग येतो, आणि मग राग आला की त्याचं काय होतं, ज्ञानदिवा विझतो आणि तो आजवा तजवा बोलून मोकळा होतो. मग ते आई वडील आई व मुलगा भांडणं होतील, नवरा बायकोत भांडणं होतील, शेजाऱ्या पाजाऱ्यात भांडणं होतील. का तर त्यांच्या इच्छा त्या पूर्ण झाल्या नाहीत, नाही का. अशा या विषयालागी तरी निसर्गाही आपते संगती, संगी प्रकटे मूर्ती अभिलाषाची. इच्छा पूर्ण झाल्या व्हाव्यात म्हणून अभिलाषा म्हणजे वासना तयार होतात. जेथे काम उपजला तेथे क्रोधू आधीची आला, क्रोधी असे ज्योती आहत जायची. जिथं वासना आहे तिथं क्रोध आहे, आणि मग क्रोध एकदा आला की काय होतं, ते आग तयार होते आणि ती माणसाच्या मनाला लागते. म्हणून इंद्रियांना आवडणाऱ्या विषयापासून आपण नेहमी दूर राहावं. घरातील स्त्रीला जे आवडत नाही ते करू नका. अतिथी देवो भव विशेष आपण सोडता कामा नये. पण पूर्वीचे लोक सांगितले की राग आला की एक ते दहा आकडे मोजा. एक ते दहा आकडे का मोजा, तर राग एक क्षणभर येतो आणि मग निघून जातो. पूर्वी एका संशोधकाने ज्यांना फाशीची शिक्षा झाली अशा सगळ्या तुरुंगातल्या कैद्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यांना विचारलं, तुम्हाला खून करावासा का वाटला, नाही का. त्यांनी सांगितलं, आम्हाला खून करायचा नव्हता, पण मला इतका राग आला आणि त्या रागाच्या भारामध्ये मी खून केला, नंतर मला खूप पस्तावा आला. नव्याण्णव टक्के खून करणाऱ्या लोकांचं हे मत आहे. एखादाच टक्का की मी ठरवून खून केला, मला करायचं.
पण नव्याण्णव टक्के लोकांनी जे खून केले ते केवळ त्यांच्या राग अनावर झाल्यामुळं. आपल्याला राग अनावर झाल्यावर काय होतं, आपण फटकन मग आईवडील असो, बायको असो, शेजारी पाजारी असो, मोठे असो, भान ठेवत नाही, अपमान करून मोकळं होतं. नंतर आपल्याला पस्तायचं की आपण असं नव्हतं बोलायला पाहिजे, पण वेळ निघून गेलेली असते. शब्द आयुष्यभर लक्षात राहतात. मार कदाचित चार दिवसांनी विसरला जातो, पण शब्द मात्र आयुष्यभर लक्षात राहतो. म्हणून सांगितलं की सगळ्यात तिखट काय आहे चोकदार, तर ते शब्द. ते एकदा हृदयात घुसले की ते सहसा लवकर निघत नाहीत. म्हणून बोलताना नेहमी मनावर ताबा ठेवा. राग येणार असेल तर तोंड बंद ठेवायचं, भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करायची. म्हणजे आपण आता या प्रवचनात काय शिकणार आहोत, तर मनावर ताबा ठेवायचा. मनावर ताबा ठेवण्यासाठी ज्या वासना आहेत इंद्रियांना लागतात त्या गोष्टींवर आपण निर् ताबा मिळवला पाहिजे. जी गोष्ट आपल्याला करावी वाटते ते आपण नेहमी करतो, पण एखाद दिवस मुद्दाम करायची नाही. रोज स्कूटरवर जातो, एक दिवस पायी जायचं, बसनी जायचं, अनुभव घ्यायचा, शरीराला कसं कष्ट होतं. रोज सिरियल पाहतो, एक दिवस मुद्दाम चुकवायचे. रोज चांगलं चांगलं खातो, एक दिवस मुद्दाम शिळं खा, साधं जेवण करा, जिभेचे लाड एकदम बंद झाले पाहिजे. पाच इंद्रिय जी आहेत, म्हणजे रोज आपण अगदी मऊ गादीवर झोपतो, डनलपची गादी वापरतो, एक दिवस खाली सतरंजीवर झोपून पहा, तळमळ होईल, दोन तास झोप येणार नाही, पण लक्षात येईल तो शरीराला की अरे नाही, आपल्याला आज इथं झोपल्याशिवाय पर्याय नाही, आपोआप शांत झोप लागेल. शरीराला या सवयी आपण लावल्याच पाहिजेत. नाही लावल्या तर आपल्याला ती गोष्ट नाही मिळाली की राग येतो, राग आला की आपल्या मुखातून कटू शब्द बाहेर पडतात. <clears throat> भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, देखे अखंडित प्रसन्नता आधी जेथ चित्ता तेथ रिघ्ने नाही समजता संसार दुःखा. मग ज्याच्या चित्तामध्ये समाधान आहे त्याचा संसार कधी दुःखाचा होत नाही, त्याला दुःख शिवत नाही. आणि जेथ शांतीचा जिव्हाळा नाही तेथे सुख विसरून रिगे काही, जैसा पापियांच्या ठाई मोक्षू नव्हते. आणि मग जिथं शांती नाही मनाला तिथं तुम्हाला कधीही सुख लाभत नाही. मग किती त्याच्यासाठी तुम्ही <coughs> टी व्ही आणा, ए सी आणा, डनलप गादी आणा, तुम्हाला झोप येणारच नाही. मन शांत पाहिजे तर सगळं काय. मन चंगा तर कटोरी में गंगा.
म्हणून गरीब माणसाला जर झोपडीमध्ये बिन फॅनचं उन्हाळ्यात पत्र्याच्या घरात शांत झोप लागते आणि श्रीमंताच्या घरात ए सी लावतो, दंडरगाजे झोपतो तरी त्याला झोप येत नाही, कारण त्याचं मन शांत नसतं, मनामध्ये काहीतरी खळबळ खळबळ चालू असते. <clears throat> इंद्रियांना आपोआप सवय होणार नाही, ती जाणीवपूर्वक आपल्याला लावावी लागते. म्हणून मनातल्या वासना काढून टाकायच्या. वासना काढून टाकल्या की राग द्वेष नाहीसा होतो आणि राग द्वेष नाहीसा झाले की आपल्या आनंदाला सुखाला पारावार राहत नाही. <clears throat> म्हणून या प्रवचनामध्ये महत्त्वाचं काय की राग नाहीसा करायचा. राग नाहीसा केला की आपल्या हातून काही शब्द चुकीचे बाहेर पडणार नाही, चुकीची कृती होणार नाही. मग राग येऊ नये म्हणून वासना नाहीशा झाल्या पाहिजे. वासना नाहीशा होण्यासाठी इंद्रियांवर ताबा मिळवणं. इंद्रियांवर ताबा मिळवायचं म्हणजे जे इंद्रियांना हवं ते द्यायचं नाही, म्हणजे आपोआप इंद्रियांना सवय लागते. पण आपल्या मुलांनासुद्धा हे वळण लावणं गरजेचं आहे की बाबा तू रोज गाडीवर जातो ना, आज सायकलवर जायचं. तू रोज छान छान डबा नेतो ना, आज एक दिवस भाकरी नाही, बघ बाकीच्यांच्या डब्यात किती असतात. रोज चप्पल घालून जातो, बूट घालून जातो ना, आज सोसायटीत फिरताना बिन चपलेचं फिरून पहा. कोण काय म्हणत नाही, आपल्या पायाकडे कोणाचं लक्ष नसतं, आपल्यालाच वाटतं माझ्याकडे पाहिलं तर काय म्हणतं. पण पायी फिरलं, पायाला चटके लागले, पायाला खडा टोचला की काय होतं हे पायाला समजतं. मग त्याची ती चपलेची बुटाची सवय मोडते. लक्षात घ्या, <clears throat> मनाच्या विरुद्ध शरीराला जे हवं त्याच्या विरुद्ध वागलं की आपोआप शरीर ताब्यात यायला सुरुवात होते. पूर्वीचे लोक जे तपश्चर्या करतात, बसून राहायचं, काही खायचं नाही, का तर सगळ्या इंद्रियांना त्यांच्या अपेक्षेनुसार काही द्यायचंच. आपोआप मन देवाकडे ओढ घ्यायला लागतं, मन शांत होतं आणि शांत झाले की कोणतंही दुःख तुमच्या वाटेला येत नाही. पण आपल्याला ही काळजी घेतली की आपल्या मनावरचा ताबा आला, ताबा आला की आपल्याला सुखप्राप्ती ही होणारच. आज आपण इथं थांबूया. प्रवचन संपण्यापूर्वी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. पाहणारे तर लाखो लोक आहेत, पण सबस्क्राईब खूप लोक कमी करतात, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहित नाही. तुम्ही ऐका, मुलांना ऐकवा, तुमच्या मित्रपरिवारांना पाठवा. हा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ ऐकणं तुमच्या जीवनात थोडा बदल झाला तरी माझ्या जीवनात आयुष्याचं कल्याण झालं असं होईल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.